गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार, काल आता सोमवार, सोमवारचं लघुरुद्र झाला काल आणि आज मंगळवार असल्यामुळे आज एक उद्यापन आहे, तर ते करण्याकडे जायचं आहे आपल्याला, आपल्या भावाकडं. आज आहे भावाकडं उद्योग, त्याकडे जायचं आहे. आणि नंतर माझं काम आहे ते दुपारी तीन वाजता आहे, त्या सत्यनारायणाची पूजा. तर आता जाऊयात आपण आधी मंगळागौरीचं उद्यापन करण्याकरता. आता ॲक्च्युली कसं झालं आहे, तो चिंचवडला आहे, तो येणार मागून, मी जाणार पुढं, पुण्य आसन वगैरे मांडणार, सुरुवातीची प्राथमिक तयारी करणार आणि पूजेला सुरुवात करणार. मग तो आला की तो असणारच आहे, पण मला पुढं जा म्हणलं आहे, पण मलाही जायला ॲक्च्युली उशीर झाला आहे. आता वाजलेत बरोबर दहा आणि मी दहा वाजता माझ्या घराजवळच आहे अजून. ॲटलिस्ट त्याच्या आधी तरी पोचेन आणि सुरुवात करेन, बघूयात काय होतं आहे. तर सगळ्यांना पुन्हा एकदा सुप्रभात. तर मित्रांनो, आता आपण पोचतोय पाच मिनिटामध्ये यजमानांच्या घरी. आज भयानक पाऊस सुरू झाला आहे आणि नेमकं पावसामध्ये आपल्याकडे गाडी आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. ह्या पावसाच्या ह्या पावसामध्ये खूप खूप मजा यायची, म मजा व्हायची, यायची नाही तर मजा व्हायची. सगळं कपडे भिजायचे, साहित्य भिजायचं आणि त्यातनं आम्ही उद्योग करायचो. एक दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, दहा नाही सात वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि आता त्या गोष्टी जरा काही करायची गरज पडत नाही. पण आजचा पाऊस बघून मला तर भयानकच वाटलं. आज भयानक पाऊस आहे, सलग कंटिन्यू येतोय, मी कंटिन्यू पाऊस पडतोय. पुण्याचा पाऊस हा पुण्यासारखा असतो, आला की येतो आणि नाही आला तर येतच नाही. मग चला इथनं आतमध्ये वळायचं आहे. भाऊ येतोय, भाऊ लांब आहे अजून. बरोबर तीच सोसायटी आहे, ह्या सोसायटीमध्ये इन एंट्री करूयात आणि जाऊयात. तर मित्रांनो, इथं आहे पुण्य वाचन. पण तो शिवमंग यामी शिवमंगला गौर्ये नमः. नियम समर्पयामि शिवमंगला गौर्ये नमः. समर्पयामि शिवमंगला गौर्ये नमः. स्नानान्ते आचमनीयं समर्प पंचामृत पाहायचं पाच वेळा. पंचामृतस्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानांतरेण स्वाहा.
ओम त्र्यंबके
पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा.
ओम त्र्यंबके सौख्यंच गृहादार्यं नमोस्तुते. नमस्कार. शिवमंगला गौरी नमः. व्रततांबूल समर्पयामि. नमस्करोमि.
तर मित्रांनो, आता उद्योग झाला पूर्ण. आता परत चालू आहे माझ्या घरी. आता होतं मंगळागौरीचं उद्यापन आणि उद्यापन झालं पूर्ण. आता आपण चाललो आहे घरी. आता तीन वाजता मला पूजा आहे, आता वाजले दीड. तर मग घरी जाऊन मग जाऊ उद्योगाला. आणि तो ज्या भागात जाणार आहे ना उद्योगाला, तिथं खूप गर्दी असते. तर मला असं वाटतं की टू व्हीलरने गेलेलो आपल्या फायद्याचं राहील. तर टू व्हीलरने जायचा प्रयत्न करूयात त्या भागात. आणि मग गाडी लावून टाकू. पाऊस तर आता कमी झाला आहे, पण अजून पडणार आहे असा आला एस एम एस मंत्रालयातनं डायरेक्ट. चलो जाऊ आता आपण आपल्या घरला. आता मग घरी जाऊन मग जेवण करू आणि मग उद्योगाला जाऊ पुढे. आज योगायोग, आज वेळ मिळाला घरी जाण्याकरता आणि छान वेळेत काम झाले. तर मित्रांनो, आता दुपारचे वाजलेत बरोबर दोन चौतीस आणि आता आपण चाललोय सत्यनारायणाची पूजा करण्याकरता. घरी गेलो होतो, थोडा वेळ बसलो आणि म्हटलं परत जावं, लवकर जावं वेळेत, म्हणजे वेळेत पोचलो, वेळेत उद्योग होईल, वेळेत परत घरी येईल. या पावसाचा काही भरोसा नाही, पावसामुळे ट्रॅफिक पण वाढेल. त्यामुळे म्हटलं चला जाऊ म्हटलं उद्योगाला. तर आता जाऊ ऑफिसवरनं जाणार आता नाही, पण आता ऑफिसला नको जायला. ऑफिसला गेलो तर वेळ मोडेल परत. मगाशी जे साहित्य भरलं होतं सकाळी पिशवीत, सगळं तसं ठेवलं, त्या काढल्याच नाही परत. चला जाऊ आता डायरेक्टली उद्योगाच्या ठिकाणी. तर मित्रांनो, आता झाली पूजा पूर्ण. आता ऑफिसला जायचं आहे आणि घरीच जातो आता. ऑफिसला जाण्यात काही मजा नाही, घरी जाऊ आणि सगळं साहित्य ठेवू आणि नंतर मग वाटलं तर मग टू व्हीलरने जाऊ ऑफिसला. बाकी धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आता ही झाली पूजा पूर्ण. मोठा गंध लावलाय मला त्यांनी, यजमानांनी. आता बरोबर वाजले बघा पाच चार. वेळेत काम आवरले तर वेळेत जाऊ घरी आणि मग बघूयात का होते. उद्याची तयारी करायची, उद्याची वास्तुशांती मांडायला जायची, त्यांना फोन करतो, ती मांडायला जाऊ मग डायरेक्टली.
एवढ्या गाड्या सी एन जीला आहेत, आपली गाडीत सी एन जी कधी भरायचं आपण? बापरे, अजून गाड्या लागल्यात मागं. आता आपण जाऊ आपल्या घरी. माझ्या डोक्यात प्लॅन होता सी एन जी भरायला यावं इथं, पण एवढ्या गाड्या दिसल्या सी एन जी भरायला, म्हणलं आपण आता घरीच जावं. सकाळी हजाराचं पेट्रोल टाकलंय. सी एन जीची सी एन जी सुरूच आहे अजूनही अद्याप, तो काय बंद नाही पडला. त्यामुळे आपण आता असंच जाऊयात आपल्या घराकडं. सी एन जी भरायचं विषय कट. चला या बाहेर, लोकांना गाडी पाहिजे, गाडीत बसायला लागते यांना. चला घरी, इकडे ये, चला ते चला घरी जाऊ, घरी.